या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील तेरखेडा या ठिकाणच्या विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक पार पडली आणि ही निवडणूक पार पडली असताना ही सोसायटी जी आहे ती थेट आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या गटाकडे गेलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. तेरखेडा या ठिकाणचे अक्षय चव्हाण पैलवान ग्रुप आणि इतर त्या ठिकाणचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने ही जी सोसायटी आहे ती या ठिकाणी सोसायटीची निवडणूक पार पडलेली आहे. ही सोसायटी आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या गटाकडे गेलेली आहे. बिनविरोध ही निवड झाल्याने चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतो टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी. धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात महत्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट हे लाईव्ह दृश्य दाखवतोय. तेरखेडा या ठिकाणचे हे दृश्य आहेत. आपल्यासोबत चेअरमन, व्हाईस चेअरमन आहेत, पाहूया आपण थेट. नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता तेरखेडा इथं पोहोचलोय. तेरखेडा इथं विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक झाली इथं आणि इथं चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड सुद्धा झाली. शिवसेना या पक्षाचे जे आहेत पदाधिकारी त्यांच्या ताब्यामध्ये ही विविध कार्यकारी सोसायटी गेलेली आहे. चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमनपदी सुद्धा त्यांचीच निवड झाली. अक्षय चव्हाण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आता, तुमच्या मार्गदर्शनाखाली इथं हे सगळं निवडणूक पार पडली कार्यकर्त्याची आणि चेअरमनची, व्हाईस चेअरमनची निवड सुद्धा झाली.
आज तेरखेडे येथे तेरखेडा विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी व व्हाईस चेअरमनपदी आदरणीय तानाजीराव सावंत साहेब, धनंजयदादा सावंत साहेब व केशव सावंत साहेब यांच्या नेतृत्वात आमचे तेरखेडे येथील सर्व शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते बिभीषणांना खामकर, रणजित घुले, बाबुराव बापू घुले व सर्व तेरखेड्यातील शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वात व पहिलवान ग्रुपच्या सर्व टीमनं मिळून आज चेअरमनपदी परशुदादा घुले व व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र बबनाप्पा कात्रे यांची निवड केल्याबद्दल आम्ही त्यांना पुढील वाटचालीस सर्व आमच्या पहिलवान ग्रुपतर्फे शुभेच्छा देतो व त्यांना आम्ही त्यांनी सोसायटीतील विविध शेतकऱ्याचे व गावातील लोकांचे प्रश्न मार्गी लावून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
चेअरमनचे आणि व्हाईस चेअरमनचे नाव परत सांगा.
चेअरमनपदी परशुराम दादा घुले व व्हाईस चेअरमनपदी बबनाप्पा कात्रे यांची निवड झालेली आहे.
अच्छा, घुले आपल्यासोबत आहेत चेअरमन. तुमचं स्वागत आहे, अभिनंदन तुमचं. तुमची चेअरमनपदी निवड झाली आता. काय सांगाल आता, तुमची निवड झाली, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे असं की मी 50 वर्ष ह्या पूर्ण कंपनीत राजकारण केलं, पण स्वतः करता काही केलं नाही. आणि आता ह्या तानाजीराव सावंत शिवसेना ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक जिंकली आणि त्यात बिनविरोध माझी निवड झाली. त्याला सहकार्य आमचे मार्गदर्शक बिभीषण अण्णा खामकर, बाबुराव बापू घुले, रणजित तात्या घुले, अक्षय चव्हाण, बबनाप्पा कात्रे ही सर्व मित्रमंडळ आणि माझे मित्र हे सर्व हजर होते. त्यात माझी बिनविरोध निवड झाली.
अच्छा, पुढील कशी वाटचाल कशी करणार तुम्ही आता?
पुढील वाटचालीला आता आम्ही समजा जे काय पूर्वी आमची संस्था खूप चांगली होती, परंतु ते आता थोडे DCC बँकेमुळं थोडेफार डबगायला आले, तर इथनं पुढं आम्ही तिथला कारभार अगदी स्वच्छ करू. म्हणजे काय जी तिथं उणीव असेल, ऑफिसमध्ये असेल किंवा काही शेतकऱ्याच्या काही अडचणी असतील, त्याच्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.
व्हाईस चेअरमन आपल्यासोबत आहे. चेअरमनची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. काय सांगाल, तुमची व्हाईस चेअरमन पदी निवड झाली, अभिनंदन तुमचं. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
माझी व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तानाजीराव सावंतसाहेब, धनुसाहेब, केशवसाहेब, बिभीषण अण्णा, अक्षयप्पा चव्हाण, विकीदादा चव्हाण, आमचे मित्र बालाजी हलकरे, अच्युतमामा शिंदे यांनी सगळ्यांनी सहकार्य, बालाजी भाऊ गुले यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. याबद्दल यांचं मी धन्यवाद मानतो.
बघा, इथं बिनविरोध विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक पार पडली आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच कार्यकर्ते पदाधिकारी इथं होते अक्षय चव्हाण, त्यांची सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट आणि आरपार दाखवतोय. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.